या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, येत्या तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला प्रारंभ झालेला आहे. प्रतिपदा तिथीला घटस्थापना आपण सर्वांनीच केलेली आहे आणि पुढे नऊ दिवस आपल्याकडे जी परंपरा कुळाचार आहेत त्या परंपरेनुसार आपण नऊ दिवस देवीची मनोभावे सेवाही करणार आहोत. आणि त्यापैकीच एक महत्त्वाची सेवा म्हणजे नवरात्रीत देवीची ओटी आपण कशी भरावी, तसेच ती कोणी भरावी. तर मैत्रिणींनो, नवरात्रीत देवीची ओटी कोणी भरावी, मग ती कोणतीही देवी असो, कुलस्वामिनी असो, दुर्गा माता असो किंवा महालक्ष्मी किंवा ग्रामदेवी असो किंवा इतर कोणतीही देवी असो, तर नवरात्रीत देवीची ओटी कोणी भरावी, तर देवीची ओटी सवाष्ण स्त्रीने भरावी. पण जर एखादी सवाष्ण स्त्री वयोवृद्ध झाली असेल, त्यांना मंदिरात जाणं शक्य नसेल, तर त्यांनी संपूर्ण ओटी घेऊन एखाद्या पुरुषाच्या हातून मंदिरात दिली तरीही चालेल, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्याचबरोबर देवीची ओटी का भरावी, तर देवीची ओटी भरणे हा एक त्यांचा मान असतो. देवीची ओटी भरणे म्हणजे मातेचा मान सन्मान करणे, त्याचमुळे तिची कृपादृष्टी आणि भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. शिवाय घराला बरकत मिळते व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, इच्छित फळं आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे वर्षातून एकदा तरी देवीला तिचा मान द्यावा, ओटी भरावी. बरेच जण पौर्णिमेला देवीची ओटी भरतात, तर काही जण नवरात्रीत भरतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने ओटी कशी भरावी, त्यामध्ये कोणकोणते साहित्य आपल्याला घ्यायचं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण ओटीसाठी साहित्य जे लागणार आहे ते पाहूयात. या ठिकाणी आपण एक साडी, ब्लाऊज पीस घ्यावं किंवा तुम्ही खणही घेऊ शकता. त्याबरोबर लाल फुलं, एक फळ, थोडे तांदूळ किंवा तुम्ही गहू घेतले तरी चालेल, हळदी कुंकू, त्याबरोबर देवीसाठी वेणी, हार, फूल असं घ्यावं, हळकुंड, बदाम, सुपारी, सौभाग्य अलंकार हे पण आपण घ्यावेत. दक्षिणाही ठेवावी आणि एक श्रीफळ सुद्धा घ्यावं. हे सर्व बेसिक साहित्य आपण घेतलं आहे. एवढे साहित्य तरी ओटीमध्ये असायलाच हवं. तर आता ओटी कशी भरावी ते आपण पाहूयात. तसेच महत्त्वाचं म्हणजे देवीची ओटी तुम्ही यथासांग यथाशक्ती तुमच्या आवडीनुसार भरायची आहे. म्हणजे तुम्ही ती साडीने भरू शकता किंवा खणाने तुम्हाला भरायची असेल तर तीही तुम्ही भरू शकतात किंवा ब्लाऊज पीस घेतलं तरीही चालेल. काही जण कमी रेंजची साडी घेतात, काही जण पैठणीही घेतात. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या ऐपतीनुसार ते घेऊ शकता. म्हणूनच आपण यथाशक्ती सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या कुलाचाराप्रमाणे वेगवेगळी पद्धत असू शकते. वेगवेगळ्या प्रांतात थोड्याफार फरकाने चालीरीती असू शकतात. तसेच कुलस्वामिनीही बदलते, देवी बदलते, त्याप्रमाणे थोडेफार रूढी परंपरा असू शकतात. तुमच्याकडे जशी चालीरीती प्रमाणे तुम्ही ओटी भरत असाल तशी तुम्ही भरावी. तसेच आमच्याकडे ज्या पद्धतीने ओटी भरतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. प्रत्येकाची पद्धत ही थोडीफार फरकाने वेगवेगळी असू शकते. शेवटी जे काही आपण देवासाठी करतो ते अगदी मनापासून असावं. तर प्रथम आपण एक ताट घ्यावं, त्यामध्ये आधी साडी ठेवावी. साडी अशी असावी की ती देवीला नेसवू शकतील किंवा एखाद्या स्त्रीला मंदिरातून द्यायची झाली तर ती नेसू शकेल. साडी चांगलीच घ्यावी. शेवटी काय तर सर्व देवामुळेच आपल्याला प्राप्त झालेले असते, त्यामुळे वर्षातून एकदा ते सर्व व्यवस्थित आपण घ्यावं. त्यानंतर त्यावर मधोमध तांदूळ ठेवावेत. अशा प्रकारे ओंजळीने पाच वेळा आपण तांदूळ टाकावेत. त्यानंतर नारळ घ्यावा, याला श्रीफळ म्हणतात. तो तांदळावर ठेवावा, तो वाजवून पाहावा, त्यात पाणीही असावं. पूर्ण नारळ पाण्याने भरलेला असावा. नारळाची शेंडी देवीकडे असावी. त्यानंतर ओटीत ठेवण्यासाठी चांदला बांगड्याही घ्याव्यात, तर तीही तुम्ही ठेवू शकता किंवा अशा सुट्या बांगड्या जर घेतल्या, हिरव्या बांगड्या, तर त्याही तुम्ही ठेवू शकतात. तसेच इतर गोष्टी, नेल पेंट, टिकल्यांची डबी किंवा पाकीट, मंगळसूत्र, हातरुमाल असेही तुम्ही घेऊ शकता. हे साहित्य घेताना असं घ्यावं की ते कुणालाही वापरता आलं पाहिजे. त्यानंतर खारी, खोबरं, हळकुंड, गजरा, बदाम, सुपारी हेही तुम्ही ठेवावं. त्यानंतर वेणी, फुलांचा गजरा किंवा हारही ठेवावा. मात्र ओटीत एखादं फूल का होईना असायलाच हवं. त्यानंतर दक्षिणा ठेवावी. दक्षिणा ही ओटीत असलीच पाहिजे. ती तुम्ही विषम संख्येतच ठेवावी, जसं की अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक, पाचशे एक, एक हजार एक अशा प्रकारे तुम्ही दक्षिणा यथाशक्ती ठेवावी. त्यानंतर ओटीत एक फळ ठेवावं किंवा पाच प्रकारचे फळं ठेवली तरीही उत्तम. त्यानंतर लाल रंगाची एकतरी फूल त्यामध्ये असावं, ते देवीला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ओटीतलं साहित्य असं असावं की ते वापरता आलं पाहिजे किंवा आपण जर घरात ओटी भरली तर ते आपल्यालाही वापरता आले पाहिजे किंवा बाजारात सोळा शृंगाराचं पाकिटही छान मिळतं, तेही तुम्ही घेऊ शकता. ओटीसाठी जेव्हा तुम्ही साडी घेता तेव्हा लाल, हिरवा, नारंगी, केशरी असे शुभ रंग घ्यावेत. काळा निळा रंग टाळावा. शक्यतोवर काळा निळा रंगाने कोणतीही ओटी भरू नये, म्हणून रंगीत साडी घ्यावी. त्यातल्या त्यात लाल रंग घ्यावा, तो देवीला अतिशय प्रिय आहे. अशा प्रकारे ओटीचे ताट आपण तयार करावं. यात तुम्हाला जर काही अजून वस्तू ठेवायच्या असतील तर तुम्ही त्या ठेवू शकता, जसं की पाच नारळही ठेवतात किंवा पाच फळं. तसेच बऱ्याच ठिकाणी ओटीत देवीला चुनरीसुद्धा ठेवली जाते. यात तुम्ही मिठाई, पेढ्यांचा डब्बा पेढांचा बॉक्स तसेच पानांचा विडाही ठेवू शकता. अशा प्रकारे ओटीचं ताट पूर्ण करावं. त्यानंतर हळदी कुंकू वाहावं, स्वतःलाही हळदी कुंकू लावावं. त्यानंतर ओटी आपल्या ओंजळीत घ्यावी व देवीला अर्पण करताना म्हणावे की ही ओटी मी तुला अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करा व तीन वेळा खालीवर करून त्यानंतर देवीपुढे ठेवावी. नंतर हात जोडून प्रार्थना करावी की हे आई जगदंबे, माझ्या ओटीचा तुम्ही स्वीकार करा. काही चुकलं असेल तर क्षमा असावी व आम्ही जे काही नऊ दिवस तुमची सेवा केलेली आहे त्याचा तुम्ही स्वीकार करा, ती तुम्ही गोड मानून घ्या आणि तुझी कृपा, तुझा वरदहस्त माझ्या कुटुंबावर अखंड असाच राहू द्या. आमच्या घरात सुख, शांती, आयु, आरोग्य, संपन्नता नांदू द्या आणि काही इडापिडा असेल तर ती दूर करा व सर्व सुरळीत होऊ द्या, अशी देवीला आपण मनोभावे प्रार्थना करावी व मंदिरात गुरुजी असतील त्यांच्याकडे ही ओटी द्यावी. त्यानंतर थोडे तांदूळ, फुलं किंवा वेणी ब्राह्मण आपल्याला परत देतील, ते आपल्या घरातील डब्यात बरकत म्हणून आपण टाकावं व वेणी किंवा फूल दिलं असेल तर ते देव्हाऱ्यात ठेवावं आणि फळ दिले असेल तर तो प्रसाद म्हणून आपण घरातील सर्व मंडळींनी ग्रहण करावा. अश्विन नवरात्रामध्ये ही ओटी अष्टमीला किंवा नवमीला भरली जाते. यानंतर नवरात्रात कुलस्वामिनीची ओटी भरली जाते. वर्षातून एकदा तरी ओटी भरावी. घरात शुभ कार्याच्या वेळी देखील कुलस्वामिनीची ओटी भरावी. जर तुम्ही घरी ओटी भरली असेल तर हे साहित्य एखाद्या सवाष्ण स्त्रीनेच वापरावं किंवा दान ते तुम्ही करू शकता किंवा तुम्ही स्वतः वापरलं तरीही चालेल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ओटी कशी भरावी, ती कोणी भरावी आणि कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी ओटीमध्ये असायलाच हव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.